नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे बासुंदी चहा. आता इथं मी पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये दूध ओतून घेते. 2 कप, 3, 4, आणि हे 5वा कप. 4 कप मी बनवणार आहे म्हणून 5 कप दूध ओतून घेतले. आता दुधाला उकळी आणू. आता इथे दुधाला उकळी आलेली आहे. गॅस बारीक केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी सुंठ पावडर घेतलेली आहे, ही तर 3 मिरी घेतलेली आहे आणि ही वेलची घेतलेली आहे, हिरवी वेलची 3 वेलच्या सोलून घेतलेल्या आहेत. आणि इथं जायफळची पूड आहे, ते आता सर्व मसाले मी ह्याच्यात टाकून घेते. आता ह्याला 2 मिनटं आपण शिजून देऊ. आता मसाल्यात या चहा चांगला शिजलेला आहे 2 मिनटं. आता मी साखर टाकून घेते. 2 चमचे साखर टाकून घेतली. आता आणि 2 मिनटं शिजवून घेऊ. आता चहा पावडर टाकून घेते. 3 छोटे चमचे. आता पावडर पण आपली छानपैकी शिजलेली आहे. आता मी इथे दुधाची पावडर घेतलेली आहे, ही डेअरी मिल्कची, डेअरी व्हाईटनरची. हा 1 चमचा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये पाणी ओतून घेतलेलं आहे आणि आता हे मिक्स करून घेते.
आता मी ह्याच्यात ओतून घेते आणि चहाला टेस्ट छानपैकी येते. आता पुन्हा एकदा उकळून घेऊ, मग आपला चहा तयार. आता चहाला छानपैकी उकळी आलेली आहे. आता चहा मी गाळून घेते. अशा प्रकारे आपला बासुंदी चहा तयार. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.